मिक्सचर आणि ॲलिगेशनचा प्रश्न आहे, म्हणजे मिश्रणावर आधारित गणिताचा प्रश्न आहे, पण थोडासा ट्विस्ट केलाय शेवटी. प्रश्न बघा, 64 रुपये प्रति किलो असलेली साखर आणि 22 रुपये प्रति किलो असलेली साखर कोणत्या प्रमाणात मिसळावी जेणेकरून मिश्रण 73.5 रुपये प्रति किलो दराने विकल्यास 47% नफा होईल. आधी एक आपण काम करू, मिश्रणाची किंमत आपल्याला 73.5 आणायची आहे, म्हणजे 73.5 रुपयाने विकल्यास नफा किती होतोय 47%, म्हणजे 100 वर 47 रुपये वाढतायत, याचा अर्थ 147 रुपये गुणिले 100. जर तुम्ही हे केलं ना व्यवस्थित, याची दुप्पट 147 आहे, नंतर बे के बे इथे 50, म्हणजे ऍक्च्युली मिश्रणाची किंमत तुम्हाला 50 आणायची आहे. आता ॲलिगेशन आपण इथे वापरू. बघा, 64 रुपये प्रति किलो आणि इथे 22 रुपये प्रति किलो, मिश्रणाची किंमत आपल्याला आणायची आहे 50, त्याला मध्ये लिहिलं. आता 50 मधून 22 गेले ते 28 इथे येणार आणि 64 मधून 50 गेले ते 14 इथे येणार. बघा आता 14 एके 14, 14 दुने 28, म्हणजे 2:1 या प्रमाणात या साखरेला मिसळावं लागेल, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक 1. किती सिंपल आहे बघा ना. म्हणजे हे कॉन्सेप्ट माहीत असतील, ॲलिगेशनचा कुठलाही प्रश्न येऊ द्या, सुटणारच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा.